आपल्यासोबत आहेत विलासदादा घोलप, सच्चा शिवसैनिक, लढवय्या नेतृत्व, नगराध्यक्ष पदासाठी सज्ज भावी नगराध्यक्ष म्हणून जनतेपुढे येत आहेत. अं, काय सांगणार भाऊ, आपण जनतेमध्ये आपल्याला प्रचंड प्रेम मिळतंय भावी नगराध्यक्ष म्हणून, काय सांगणार जनतेला आजच्या दिनी?
सर्वांना सर्वप्रथम जय महाराष्ट्र आणि माझे मित्र आदरणीय के के लाईव्हचे सर्वेसर्वा कमलाकर खेडेकर यांचे सर्वप्रथम मी अभिनंदन करतो की ते वेळात काढून माझी चिखली स्थानिक स्वराज्य संद निवडणूक संदर्भात माझी मुलाखत घेण्याकरता ते इथं आले. मी सर्वात पहिले त्यांचा आभार व्यक्त करतो. गेल्या आठ दिवसा अगोदर चिखली शहरामध्ये आचारसंहिता लागू झाली व स्थानिक स्वराज्य संस्थाचे पडझम वाजू लागले. ज्या गेल्या नऊ वर्षा अगोदर जे चिखली शहरामध्ये नगर परिषदेची निवडणूक झाली होती ती पाच वर्षानंतर सर्वसामान्य कार्यकर्त्यांना वाटतं की ते निवडणूक यावं आणि कुठेतरी सर्वसामान्य कार्यकर्त्यांना नगरपालिकेत जावं. पण कुठेतरी ह्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पहिल्यांदा असं हे चार वर्ष मागचे कार्यकर्त्याच्या प्रतीक्षेनंतर हा योग या चिखलीवासियांना व संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व सर्व पक्षीय सामान्य कार्यकर्त्यांना हा योग आला. कोणताही वारसा पाठीशी नसताना हिंदुहृदय सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे आशीर्वाद घेऊन वयाच्या सोळाव्या सतराव्या वर्षापासून शिवसेना ह्या हिंदुत्ववादी पक्षामध्ये मी काम करत आलो आणि कित्येक निवडणुका मी माझ्या परीनं ह्या पक्षाच्या लोक म्हणजे जे बी लोकसभा असून विधानसभा असून मी माझ्या ह्या पक्षाच्या निवडणुका मी सामान्य कार्यकर्ता म्हणून पार पडल्या. पण आज ही निवडणूक सामान्य कार्यकर्त्याची आहे आणि खांद्यावर भगवा झेंडा भगवा रुमाल घेऊन ही निवडणूक आम्ही संपूर्ण चिखली शहरामध्ये लढण्याचा मानस मी इथं केलेला आहे. त्यासाठी चिखली शहरामध्ये पहिले तेरा प्रभाग होते, तेराचे चौदा झाले, आज चौदा प्रभागाचे अठ्ठावीस वार्ड झाले. आज अठ्ठावीस वार्डामध्ये प्रत्येकी उमेदवार घेऊन व मी स्वतः प्रामाणिकपणाने महाराष्ट्राचे लोकप्रिय माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षनेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी जे मागच्या अडीच वर्षामध्ये मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्रामध्ये काम केलं आहे, खरोखर ते त्याच्यामध्ये आमच्या लाडक्या बहिणी आमच्या पाठीशी आहेत. त्या लाडक्या बहिणीसाठी ते पंधराशे रुपये महिना असून आज एस टीमध्ये मोफत महिलासाठी अर्ध भाडं असो किंवा एक महाराष्ट्रानं पाहिलेलं ताजं उदाहरण सर्वांना अचंबित करणार आहे. एकनाथजी शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा एका बारावी शिकणाऱ्या एका मुलीने आत्महत्या केली होती. उंच उडी मजल्याहून उडी मारून तिने आत्महत्या केली व ती बाब रात्री दोन वाजता एकनाथजी शिंदे साहेब यांना समजतात. त्यांनी महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री यांना रातोरात बंगल्यावर बोलून दुसऱ्या दिवशी महाराष्ट्रामध्ये जेवढ्याही मुली असन त्या मुलीची कोणतीही फी न घेता त्यांना आज मोफत दहावीपासून ते त्यांच्या उच्च शिक्षणापर्यंत त्यांच्यासाठी मोफत फी घेऊन ॲडमिशनची व्यवस्था केली आहे. असे मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभले होते. आज ते सध्या उपमुख्यमंत्री म्हणून काम करतात, आम्ही त्यांच्या नेतृत्वात काम करतो आणि निश्चितच त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चिखली नगर परिषदेवर भगवा झेंडा फडकवण्यासाठी सज्ज झालो आहे.
अतिसर्वसामान्य परिस्थितीमध्ये आपण भाजीपाला विकून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवता, त्यामध्ये आपलं सामाजिक बांधिलकी आहे, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. जनतेच्या हृदयापर्यंत आपण पोहोचता आहात, सुखदुःखामध्ये धावून जातात. अं, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई अं, पुढे उभी राहू शकते येत्या काही दिवसामध्ये, यामध्ये आपली काय भूमिका आहे?
मी आपणांना पहिलेही सांगितलं आहे की बाळासाहेबांचा शिवसैनिक जेव्हा हा मैदानात उतरतो, हा आखाड्यात उतरतो, तो समोरचा पैलवान कसा आहे तो पाहत नसतो. जेव्हा आम्ही एकदा लंगूट बांधलं तर समोरची धनशक्ती असो किंवा कोणत्याही प्रकारचा उमेदवार असो, कारण हा बाळासाहेबांचा शिवसैनिक रात्री लोकांचे दवाखाने असो, पोलीस स्टेशन असो, कुठे ॲक्सिडेंट झाला असो, त्या बॉड्या उचलण्याचं काम असतो, हा काम फक्त शिवसैनिक करतो आणि याची जाण ही जनता ठेवत असते. म्हणून आम्ही व माझे सर्व उमेदवार हे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती म्हणजे आमची आज जनशक्ती म्हणजे जनतेचे उमेदवार म्हणून आम्ही चिखली शहरामध्ये सर्व आमचे अठ्ठावीस नगरसेवकाचे उमेदवार व मी नगराध्यक्षपदाचे उमेदवार हे आम्ही जनतेनं आम्हाला उमेदवार म्हणून घोषित केलेलं आहे. ही फार मोठी उपमा त्यांनी आम्हाला दिलेली आहे आणि निश्चितच हे जनतेचे उमेदवार येणाऱ्या निवडणुकीत निश्चितच करिश्मा करतील आणि धनशक्तीवाल्याला पाणी पाजतील अशी मी सर्व चिखलीवासी आणि त्या गोरगरीब कष्टकरी जनतेच्या वतीने तुम्हाला ग्वाही देतो. राहिला विषय आज आपण बघत आला की मी कोणत्याही पक्षावर आरोप करत नाही. आज कोणत्याही पक्षामध्ये उमेदवारी मागत असताना सामान्य कार्यकर्त्याला विचारतात की बाबा तू दहा कोटी दहा लाख रुपये खर्च करशील का, की वीस लाख रुपये खर्च करशील का, तीस लाख रुपये खर्च करशील का, तेव्हा तुला उमेदवारीचा विचार करण्यात येईल. तो सामान्य कार्यकर्ता कुठेतरी खचण्याचं काम त्याचं व्हायला लागलंय की आपण ज्या पक्षाच्या नेत्यासाठी काम करतो, राबराब राबतो, मग त्या लोकसभेत असो किंवा विधानसभेत असो, आज तो नेता जेव्हा त्या, त्या कार्यकर्त्याचं स्वप्न पाहतो स्थानिक स्वराज्य संस्थेचं आणि ते स्वप्न पाहत असताना जेव्हा त्या कार्यकर्त्याला एखादा नेता कोणी विचारत असेल की खरं बाबा तू वीस लाख रुपये दे मग तुझी उमेदवारी फायनल. पण तो कार्यकर्ता जेव्हा खचतो तर त्या खचून जाणाऱ्या कार्यकर्त्याचं काम, त्याला सांभाळून घेण्याचं काम हे फक्त शिवसेना करते. आज शिवसेनेमध्ये चिखली शहरात प्रत्येक भागात अठ्ठावीस उमेदवार जे आम्ही उभे केले आहेत, आणि निश्चितच कोणी एखाद्यानं आमच्यावर आरोप करासारखं आमच्यावर काही शिल्लकच नाहीये, कारण आम्ही समोरच्या कार्यकर्त्याला कधी आर्थिकचं विचारत नाही, कारण आम्ही जनतेचे उमेदवार आहे. आम्ही हे कार्यकर्ते जनतेचे कामे करतात आणि हेच कार्यकर्ते जेव्हा नगरपालिकेत उभं राहील, हे धनशक्तीवाल्याला पाणी पाजून त्यांची योग्य जागा त्यांना दाखवण्यात जाईल आणि तेव्हा त्या नेत्यांना त्या कार्यकर्त्याची जाणीव हे निश्चितच झाल्याशिवाय राहणार नाही, असं मी चिखली वाशीवाच्या वतीने त्या कार्यकर्त्याच्या भावना आहे रेणुका माता त्यांना चांगलं बळ देव अशी आशा व्यक्त करतो.
आपले नेते मंडळी आपल्या सोबत आहे, त्या बाबतीत काय सांगता येईल?
आमचे नेते मंडळी आदरणीय माझे उदयस्थान या जिल्ह्याचे नामदार आदरणीय प्रतापराव जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व बुलढाणा जिल्ह्याचे लोकप्रिय आमदार धर्म धर्मवीर संजूभाऊ गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आज मी चिखली नगरपालिकेचे जे सर्व उमेदवार नगरपालिकेत निवडणूक लढवत आहेत. आता माझ्यासोबत असण्यापेक्षा त्यांचं पाठबळानंच आज मी हा पायंबा इथं रचलेला आहे. राहिला विषय उमेदवारीचा, तर पक्ष हे नेते हे त्यांच्या आदेशानं मी ह्या नगरपालिकेची सुरुवात इथं केलेली आहे आणि त्यांचा आशीर्वाद माझ्या डोक्यावर नेहमी आहेच. फक्त जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदरणीय आमचे नेते एकनाथजी शिंदेसाहेब हे महायुती म्हणून निवडणुका लढण्याची तयारी दाखवतात, तर तेवढा एक विषय समजा आमच्या आड येऊ शकतो. पण महायुती करत असताना आज माझ्या चिखलीतल्या सर्व नेत्यांना व सर्वप्रथम ह्या चिखली मतदारसंघाच्या लाडक्या लोकप्रिय विकास कन्या आमदार सौभाग्यवती आमच्या भगिनी श्वेताताई महाले पाटील यांना विनंती आहे की आतापर्यंत जे कार्यकर्ते तुमच्या पाठीमागं होते, महायुतीतले जे तुम ज्यांनी तुमच्यासाठी खरोखर कष्टाने तुमच्यासाठी काम केलं, की ही वेळ निघू न जाता वेळेवर त्यांना हे इथे एक दोन दिवसामध्ये मार्गदर्शन करण्यात यावं, महायुतीची भूमिका त्यांनी स्पष्ट करण्यात यावी व त्या कार्यकर्त्यांना सांगण्यात यावं की बाबा आमची आता महायुती आहे, तुम्हाला आम्ही ह्या ह्या जागा तुम्ही आम्हाला मागितल्या, पण एवढ्या जागा आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही, पण ह्या ह्या जागा आम्ही तुम्हाला तुमच्यासाठी आम्ही हे केल्या. आमचा नगराध्यक्षाचा उमेदवार जोही फायनल होईल तो लवकरात लवकर उमेदवार आमचा डिक्लेअर होईल आणि त्यांच्यासोबत जे महायुती म्हणून उद्या युती होणार आहे त्या वार्डातल्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन त्यांनी काम करावं. पण असा कोणताही प्रकार उद्या दहा तारखे उद्या अर्ज भरायची सुरुवात होत आहे. उद्या कधी समजा आज एक कार्यकर्ते सामान्य कार्यकर्ते आज यांना उमेदवारीची आशा करत आहेत. जेव्हा ते एकदा कधी ते पुढे गेले, त्यांनी अर्ज भरला, पण जेव्हा ऐन वेळेवर समजा महायुती होते आणि त्यांना आवरण्याचं काम कधी करण्यात येईल तर हे खूप कठीण होणार आहेत. कारण कार्यकर्ता हा उतावळा असतो, त्याने स्वप्न पाहिलेले असते स्वामित्व आणि स्वराज्य संस्था नगर परिषद जाण्याचे. हे स्वप्न त्यांनी खूप दिवसाचे कष्ट केलेले असतात, पण ऐन टायमावर जेव्हा असा प्रकार होतो तर ही कोणत्याही पक्षाच्या नेत्यांना व कार्यकर्त्यांना व पक्षाच्या प्रमुखांना त्यांना आवरण्याची म्हणजे खूप काही कठीणाई समोर येते.
हा आपला युतीबाबतचा प्रस्तावाचं मत होतं का असं समजायचं का मी?
युतीबाबतचा प्रस्तावाचा मत आमच्या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार नामदार आदरणीय प्रतापराव जाधव साहेब हे यांनी यांच्या भाषणातून सांगितलं आहे. बुलढाण्याचे विधानसभेचे मतदार संघाचे आमदार लोकप्रिय धर्मवीर संजीव गायकवाड यांनी सुद्धा जेव्हा महायुती करायची तर बुलढाण्याची जागा मोठं मन करून भारतीय जनता पार्टीला देण्याचं मानस त्यांनी दाखवलं होतं आणि चिखलीची जागा शिवसेनेला देण्याचे त्यांनी एक आव्हान केलं होतं. त्याच्यात एक भाग म्हणून आमच्या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख माननीय आदरणीय ओमसिंग राजपूत यांनी गेल्या पाच ते सहा दिवसापासून चिखली विधानसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार सौ श्वेताताई महाले पाटील व भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय विजयराजे शिंदे साहेब यांना पत्राद्वारे एक हिंदू मतांची हिंदुत्ववादी संघटनेची जी महायुती आहे ती लवकरात लवकर करण्यात यावी असा आग्रह त्यांनी धरला होता. पण अजून त्या पत्राचं उत्तर हे आता उद्या फॉर्म भरायचे दहा तारखे सुरुवात होईल, अजून की त्या पत्राचं उत्तर अजून आलेलं नाहीये आणि कार्यकर्ता हा संभ्रमात पडलेला आहे. तर निश्चितच अजून दोन दिवस आम्ही या उत्तराची वाट पाहणार आहे. नाही तर मी पूर्ण उदाहरण म्हणजे पूर्ण जिवंत उदाहरण आपल्या याचं तुमच्यासमोर मांडलेलं आहे. अठ्ठावीस उमेदवार घेऊन व मी स्वतः एक पक्षाने सामान्य कार्यकर्त्याच्या पाठीमागे माझ्या पाठीमागं पक्ष उभा आहे हे मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करून सांगतो की पक्ष माझ्या पाठीमागं ताकदीनं उभा आहे आणि एकनाथजी शिंदे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी मी चिखली शहरामध्ये शिवसेना वाढवण्याचं काम तुम्ही पाहिलं असेल या तीन वर्षापासून खूप जोराने करत आहेत. आणि ऐन टायमावर कोणी धनदांडगा येईन आणि तो पैशाच्या उमेदवारीनं समजा कोणाचं तिकीट कटन आणि तो शिवसेनेच्या उमेदवारी मागन, पण आमच्या पक्षानं ते पण नाकारलेले, हे पण मी तुम्हाला के के लाईव्हच्या माध्यमातून सांगतो की पक्ष ते धनदांडग्याला नाकारून सामान्य कार्यकर्ता विलास घोलप यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे असं आश्वासन मला या नेत्यांनी दिलेलं आहे. आणि पूर्ण ताकदीनं आम्ही दोन दिवसात कधी आम्हाला या कोणत्याही पत्राची समजा काही कल्पना दिली नाही तर आम्ही पूर्ण ताकदीने या चिखली शहरामध्ये निवडणुकीसाठी उतरणार आहे.
एकच वादा विलास दादा, नगराध्यक्ष म्हणून भावी आपण पुढे येत आहेत. आता नगराध्यक्ष भावी नगराध्यक्ष म्हणून आपल्या मनामध्ये चिखलीकरांसाठी काय करणार आहात आपण?
सर्वप्रथम हा प्रश्न आपला दादा, एकच दादा विलास दादा, हा जो मान मला चिखलीकरांनी दिला, निश्चितच मी सर्व माझ्या सामान्य कार्यकर्त्याचे ऋणी आहेत. कारण हा मान खूप कमी लोकांना भेटतो. जो तळागाळामध्ये जनतेचे कामं करतो, जो रात्रंदिवस त्यांच्यासाठी वाहून देतो, हा मान त्याच कार्यकर्त्याला भेटतो. आणि माझा संघर्ष पाहता आज चिखली शहरामध्ये मी कोणत्याही जात धर्माचा, जाती धर्माचा माणूस कधीही पाहत नाही. अर्ध्या रात्री त्याच्यासाठी उठून जाणारा कार्यकर्ता म्हणून, बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणून मी त्यांच्यासाठी कामं करतो. मग तो व्यक्ती कोणत्या पक्षाचा असन, कोणता राजकीय भूमिकेच्या पाठीमागं असन, तो येणाऱ्या निवडणुकीत आपल्या पाठीमागं उभा आहे का नाही, मी याची बी कल्पना पाहत नाही. त्याचे काम मी करत राहतो. म्हणून सामान्य कार्यकर्ता, जनता जे असन, माया भगिनी असन, मी ज्यांच्यासाठी ज्यांना रक्त लागेल असन, रक्त लागत असन त्यांच्यासाठी रक्त उपलब्ध करून देत असन, असे काही म्हणजे जे उपकाराची जाण ठेवणारे कार्यकर्ते असन, त्यांनी मला विलासदादाची उपमा दिलेली आहे आणि मी त्यांचा ऋणी राहणार आहे.
नगराध्यक्ष भावी म्हणून जनतेसाठी काय करणार चिखलीकरांसाठी?
मी पहिले पण माझ्या एका मुलाखतीमध्ये तुमच्या मी सांगितलं आहे, जनतेसाठी करण्याचे काम करण्याची माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे. आज माझ्याजवळ देण्यासारखं काही नाही आहे, तुम्ही पाहिलं असून मी काही नसताना माझ्या पाठीमागे आज आदराने सांगतो, अनाथांचा नाथ एकनाथ जी उपमा ज्या नेत्याला भेटली तो नेता माझ्या पाठीमागं ठाम आहेत आणि ज्याच्या पाठीमागं एकनाथ शिंदे आहे त्या जनतेला माहीत आहे की हा नगराध्यक्ष बनल्यावर हा चिखली शहरासाठी काय करू शकतो,
यातच सर्व समर्पित भावना आपली आलेली आहे असं समजायचं.
असं समजायचं.
सर्वसामान्य आणि गोरगरिबीतला जो कार्यकर्ता निवडणूक लढत असतो, तर विलासदादा निवडणुकीसाठी प्रचंड पैसाही लागत असतो, तर या बाबतीमध्ये आपलं मत काय येतंय?
आज संपूर्ण चिखल्या चिखली शहरामध्ये खूप चांगला प्रश्न तुम्ही विचारला. संपूर्ण चिखली शहरामध्ये जेव्हा निवडणूक लढवायची नगराध्यक्षपदाची, तर सामान्य कार्यकर्ता बाजूला ठेवून जो कोट्यवधी खर्च करण तोच उमेदवार बाकीचे पक्ष समोर आणत आहेत. जो पक्षासाठी राबराब राबतो, जो पक्षासाठी काम करतो, त्या कार्यकर्त्याला बाजूला ठेवून कोण किती खर्च करण हा उमेदवार टायमावर आणण्याचं काम बाकीचे पक्ष करत आहेत. पण मी वारंवार तुम्हाला सांगितलं की मी जनतेचा उमेदवार आहे. माझ्या पाठीमागे अनाथांचा नाथ एकनाथ आणि सर्वांचा जे आवडता जो आहे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, लोकप्रिय नामदार आदरणीय प्रतापराव जाधव साहेब, धर्मवीर आमदार संजूभाऊ गायकवाड साहेब, की पहिले असे नेते आहेत की जे मला आतापर्यंत त्यांनी हा प्रश्न विचारला नाही की बाबा तू किती पैसे खर्च करशील. कारण याच्या पाठीमागचं कारण मी तुम्हाला वारंवार सांगतो की मी फक्त जनतेचा उमेदवार आहे. जनतेला माहिती आहे याच्यात देण्यासारखं काही नाही आहे, पण याच्याकडून घेण्यासारखं भरपूर आहे.
कारण जनतेने माझे कामे बघितले आहेत, माझा संघर्ष बघितला आहे. मला मी जेव्हा निवडणूक लढवत आहे, माझी परिस्थिती सर्वांना चिखली शहरांना माहीत आहे आणि निश्चितच ते परिस्थिती बघून चिखली शहर मला भरभरून आशीर्वाद देण्यासाठी फक्त दिनांक दोन तारखेची वाट बघत आहेत आणि तीन तारखेचा अंगावर गुलाल घेण्याचा हे सर्व जनता, माझे सामान्य कार्यकर्ते माझा संघर्ष संपवण्याची वाट हे येणाऱ्या तीन तारखेला तुम्ही सर्व जे पत्रकारांनी माझी बाजू घेतली व वारंवार तुम्ही जे तुमच्या वेळातून काढून मला हे देता, निश्चितच तुम्हाला त्याचं फळ मी या तीन तारखेला दिसून येईल अशी मी सर्व चिखली शहराच्या वतीने तुम्हाला विनंती करतोय.
आपण सामाजिक बांधिलकी सुखदुःखामध्ये जनतेच्या हाकेला धावून जाता, त्यातलं एक अत्यंत हृदयामधलं एखादं उदाहरण जनतेला काय शेअर करता येईल सुखदुःखामध्ये?
सुखदुःखामध्ये जाण्याचं भाग्य मला चिखली शहराकडनं वेळोवेळ लाभलं आहे. माझ्या इथनं आज कुठेही दोन समाजामध्ये जातीभेद निर्माण झाला असेल तिथं सर्वात पहिले जाऊन मला फोन येतो, मी जाऊन तिथे मध्यस्थी करून तो वाद मिटवण्याचा प्रयत्न करतो. वेळ प्रसंगी मागे एक घटना जी सदानंदनगरमध्ये झाली होती त्याचे साक्षीदार आपण सर्व आहेत. म्हणजे तो वाद बाजूला, वाद दोन समाजात निर्माण झाला, मी तो वाद सोडवण्यासाठी मला फोन आला, मी तिथे गेलो, पण तो वाद सोडवताना माझ्यावर जीवघेणी हल्ला झाला व माय जनतेच्या आशीर्वादाने तो दोन समाज बाजूला सोडून तो हल्ला मी माझ्या अंगावर घेतला. त्यातून मी सुखरूप बार बार बचावला गेलो. त्याच्यानंतर तुम्ही पाहिलं असाल, आता जिवंत उदाहरण, मी तिरुपतीला दरवर्षी दर्शनासाठी जातो आमचे सहकारी यांच्यासोबत. तिथं आपल्या चिखली शहरातील एका सामान्य तरुणाचा ऍक्सिडेंट झाला. आम्ही आमचं दर्शन बाजूला सोडून त्यांना आंध्र प्रदेशासारख्या हॉस्पिटलमध्ये नेलं, तिथे त्यांच्यावर उपचार करून घेतले. त्यांना जेव्हा तिथं काही लाखांना पैसे लागत होते तर आमचे आयुष मंत्री नामदार प्रतापराव जाधव साहेब यांच्या यांच्या कानावर मी ती गोष्ट टाकली व ते लाखो रुपये मी झिरो रूपात करून घेतले आणि त्यांना योग्य उपचार मोफत करून दिला. असे काही उदाहरणं माझ्या सामाजिक बांधिलकी तुमच्या समोर आहेत. आज माझा वाढदिवस साजरा न करता मी श्री गणेश उत्सव जे आता चिखली शहरामध्ये पार पडले त्यांच्या मिरवणुकीमध्ये मी प्रत्येक गणेश मंडळाला स्पेशल तिथं त्यांचं स्वागत करून त्यांना फुलं फुलाची त्या गणेश मंडळाला माझ्या परीनं व जिल्ह्याचे नामदार प्रतापराव जाधव साहेब यांच्या वतीनं फुलं फुलाची वैयक्तिक मदत देऊन त्यांचं प्रोत्साहन वाढवण्याचं काम मी केलं. असे काही सामाजिक उदाहरणं माझ्या जीवनामध्ये घडलेले आहेत आणि इथून पुढे मी ते पुढे चालू ठेवणार आहे.
या सामाजिक बांधिलकीवर आपल्याला भरभरून जनतेचा आशीर्वाद, प्रेम आपल्याला मिळतंय भावी नगराध्यक्ष म्हणून. आपण चेहऱ्यावर तो आनंद तेजोमय दिसतो आहे आम्हाला. वेळात वेळ काढून आपण KK live news Chikhli बुलढाणासाठी संवाद केला. विलासदादा, एकच वादा विलासदादा. आपले या ठिकाणी आभार व्यक्त करतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय महाराष्ट्र.